नमस्कार मंडळी, मी दीपाली साठे आणि Dainik Bombabomb तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. खरं तर आपल्या मराठी मनोरंजन विश्वामध्ये ना आजकाल नवीन नवीन प्र- अ, प्रयोग व्हायला लागलेत, खूप नवीन नवीन सिनेमे येत आहेत. असाच एक भन्नाट सिनेमा बारा डिसेंबर रोजी आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे आणि त्याचं नाव आहे उत्तर. अ, खरं तर दोन हजार पंचवीस संपत आलेला आहे. प्रत्येकाला एक आशा असते की हे वर्ष संपलं यार, नवीन वर्ष काहीतरी भन्नाट असावं, काहीतरी चांगले प्रयत्न असावेत आणि मला वाटतं त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाला या उत्तर या सिनेमातून मिळेल. ओके, सो आज आपल्यासोबत आहे उत्तर या सिनेमाची स्टार कास्ट. आपल्यासोबत आहे दी सगळ्यांची क्रश ऋता दुर्गुळे, अभिनय सर आणि क्षितिज पटवर्धन सर. तुम्हा सगळ्यांचंही Dainik Bombabomb खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you.
अ, खरं तर चित्रपटाचा ट्रेलर आलाय, सगळीकडे गाजतोय, सगळ्यांना खूप आवडतोय. एका वेगळ्या विषयावर, म्हणजे आई मुलाचं नातं प्रत्येक सिनेमात आपण कुठे ना कुठे पाहत असतो, पण हा सिनेमाच मुळात त्या एका नाजूक नात्याला स्पर्श करणारा आहे. तर मला प्रत्येकाच्या कॅरेक्टरबद्दल मला विचारावं वाटेल. सगळ्यात आधी तर ऋतापासून, की एकतर तुझा कॅरेक्टरचं नावच एवढं भन्नाट आहे ना, सिप्रा. काय Sipra, yes, that is that.
शिप्रा.
काय सांगशील या कॅरेक्टरबद्दल?
अम, अम, मला बघ, मलाही त्याचं नाव खूप आवडलंय शिप्रा, कारण अ, आणि ऑल्सो तू बघितलं असेल ट्रेलरमध्ये तर तिचा लुकही वेगळा आहे जो आतापर्यंत मी कधी केला नाही आहे. आणि I would say की अ, म्हणजे कसं आहे ना, आपल्या आयुष्यात आपल्या म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यात अशी असे अ, अशी अशी काही माणसं असतात जे असे ते तुमचे अँकर असतात ॲक्च्युली. म्हणजे अ, ते तुम्हाला तुमचं तुमचं ग्रो होऊ देतात, तुमचं जे काय चालू आहे ते शांतपणे बघत असतात, ते छान सपोर्ट करत असतात, पण तुम्ही चुकलात की व्यवस्थित त्या त्या ठिकाणी स- सांगतही असतात. सो अशी आहे शिप्रा. म्हणजे निनाद आणि शिप्रा हे खूप जुने म्हणजे अगदी बालपणापासूनचे मित्र आहेत. अ, तर त्याचं जे काही चाललेलं आहे, त्याचे जे काही अम, अ, त्याच्या आईबरोबर अ, जे काही सुरू आहे, तो जसा वागतोय ते सगळं ती बघतीये, ती सगळे त्याला समजवायचा प्रयत्न करते. आणि अ, त्या दोघांमध्ये एक मला जी सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट ती म्हणजे ते दोघंही अजिबात घाबरत आहेत, त्यांची जी काही मतं आहेत ना ते स्ट्रेट फॉरवर्ड पु पुढे करतात. म्हणजे अशी त्यांची मैत्री, ते way too comfortable I feel. So ते खूप इंटरेस्टिंग डायनॅमिक्स आहे त्या दोघांमधलं, की ते भांडतात पण तेवढेच, पण ॲट the same time जी आपल्या सगळ्यां आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर जे असतं ते की आपण अजिबात घाबरत नाही आपली मतं त्यांच्यासमोर दाखवायला. सो तसंच खूप इंटरेस्टिंग नातं आहे निनाद आणि शिप्राचं. अ, आणि आपल्याला सतत असं वाटत असतं की अरे आपल्या मित्राची आई किती कूल आहे, आपल्या ह्या मैत्रिणीची आई तर आपली आई असायला पाहिजे होती, असं सतत शिप्राला वाटतं की हम्म, माझी आई पण अशी असायला हवी होती.
येस.
जी I think हे वाट वाटणं खूप युनिव्हर्सल आहे. जरा डबा द- दुसऱ्याचा छान असेल तर आपल्याला वाटतं हम्म, माझी आईने पण हे करायला पाहिजे होतं. सो शिप्रा साकारताना खरंच खूप मजा आली, कारण मला माझ्या लुकवर पण काम करता आलं. अ, त्याच्यानंतर ती आहे ओल्ड सोल, पण अ, तिचं म्हणजे ती आहे जनरेशन जेन झी, तर तेही अ, त्या गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या. सो खरंच खूप मजा आली.
अ, मैत्री म्हणजे आम्हाला या सिनेमात लव्ह अँगल पाहायला मिळेल की नाही?
अ, आमच्या सिनेमाचं सगळ्यात भारी गोष्ट काय माहिती आहे का, आम्ही अजिबात स्पून फीड केलेलं नाही आहे आणि कुठलीच गोष्ट स्पून फीड केलेली नाही आहे. खूप गोष्टी अनसेड असतात आयुष्यात आणि त्या तशाच असलेल्या बऱ्या असतात, राईट? प्रत्येक गोष्ट एक बोलून दाखवलीच पाहिजे असं काही नाही आहे. बाकी निनाद आणि शिप्राचं ॲक्च्युअल काय नातं आहे, मग आईचं त्याच्यावर काय म्हणणं आहे, हे तुम्हाला त्यासाठी सिनेमाच बघायला लागेल.
Yes, of course. आपण जाणार आहोत सिनेमातला, आपण ट्रेलरमध्ये कंटिन्यू ऐकत असतो निन्या निन्या निन्या, नन्या नन्या, त्या नन्याकडे जाणार आहोत.
नन्या.
काय सांगशील अभिनय तुझ्या पात्राबद्दल?
येस. माझं पात्र I think character जे आहे तो जेनझी हिरो आहे, इंजिनियर आहे. बऱ्याच दिवसांनी चित्रपटात आपल्याला एक इंजिनियर हिरो बघायला मिळतोय. तो अ, खूप सॉर्टेड आहे, खूप प्रिसाईज आहे, खूप प्रॅक्टिकल आहे त्याच्या अ, त्याच्या जनरल थिंकिंगमध्ये. तो अ, दुसऱ्याच्या इमोशन्सचं बर्डन घेत नाही, स्वतःचे इमोशन्स कोणाला इझिली एक्सप्रेस करत नाही. आणि तो I think representation आहे आजच्या या आजच्या पिढीचं, जे आत्ता शिकतायत, आता लवकरच वर्कफोर्समध्ये येणार आहेत, अशा तो पिढीचा रिप्रेझेंटेशन आहे. आणि काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं करण्याची माझ्याकडनं पण एक अ, काय म्हणतो अ, प्रयत्न आहे माझ्याकडनं पण. आणि सरांनी पण ज्या प्रकारे तो लिहिला आहे character, it is very relatable at the same time एक चॅलेंजिंग होतं माझ्या, चॅलेंजिंग कॅरेक्टर आहे माझ्यासाठी. कारण अ, अशा प्रकारचं अशा प्रकारची भूमिका मी कधी केली नव्हती. कारण आत्तापर्यंत मी जे पात्र करत आलो ते सगळे माझ्या वयाचे आहेत, माझ्या वयाहून थोडेसे मोठे, थोडेसे लहान आहेत. पण हा कम्प्लिटली एक पाच सहा वर्ष मागे जाऊन मला ते करणं गरजेचं होतं. सो इथे इथे या प्रकारच्या भूमिकेत लोकांनी मला कधी बघितलेलं नाही. नेहमी रोमॅन्टिक किंवा आता रिसेंटली विलन कॅरेक्टर्समध्ये बघतायत. सो I feel एक बॉय नेक्स्ट डोर आणि एक रिलेटेबल कॅरेक्टरमध्ये पहिल्यांदा बघतायत. सो खूप उत्सुक आहे लोकांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी.
जसं तू बोललास की सगळ्यांना रिलेटेबल, याबद्दल मला एक थोडंसं सांगावंसं वाटतं की टी व्हीला जेव्हा ट्रेलर लागतो अगदी सगळेजण आम्ही बघत असतो आणि माझी आई म्हणते, बघा बघा आजच्या काळातली मुलं बघा कशी असतात.
सो येस, एक्झॅक्टली. सो आम्हाला जे सांगायचं ते पोहोचतंय लोकांपर्यंत, हे जाणून घ्यायला खूप बरं वाटतं.
<laughs> हो हो, म्हणजे अगदी असंच असतं की आम्ही काहीतरी प्रयत्न करतोय आणि तुम्ही डिरेक्टली इग्नोर करताय, अशी असता तुम्ही आजची मुलं, असं ऐकायला मिळतं.
हो, कारण I feel त्यांच्या मतांशी ती इतके ठाम असतात, कारण नॉलेज खूप असतं, प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती ही खूप इझिली अवेलेबल आहे. अनुभव नसला तरी माहिती खूप आहे.
हो.
त्यामुळे स्वतःच्या मतांवरती ठाम असणं आणि परत दुसऱ्यांचं न ऐकणं कधी कधी, I think ऐकणं ही जी मुळात अ, मुळात जी क्वालिटी आहे लोकांचं ऐकणं, ही वयानुसार आणि मॅच्युरिटीनी येते.
<chuckles> येस, ॲक्च्युली.
मुली लवकर मॅच्युअर होतात कारण ते खूप जास्त समजूतदार असतात, म्हणून त्यांना कदाचित ऐकणं लगेच जमतं. मुलांना ते अनेक वर्ष जमत नाही, कधी कधी तर खूप वयात गेल्यावर पण जमत नाही.
कधी
काही जमतच नाही. सो तो प्रयत्न पूर्णपणे मी पर्सनली करण्याचा प्रयत्न करतोय आणि निनाद करेल की नाही हे तुम्हाला कळेल.
म्हणजे येस,
<laughs>
मुलींना समजूतदारपणा येतो म्हणजे आम्ही कॉम्प्लिमेंट समजावी का? <laughs>
कॉम्प्लिमेंट ॲक्च्युली कॉम्प्लिमेंट सुद्धा आहे आणि तो फॅक्ट सुद्धा आहे, कारण मुली लवकर सम समजूतदार होतात, मॅच्युअर होतात.
येस. हो हो.
मी माझं आयुष्य निम्म बायकांच्या मध्येच घालवलंय, माझी आई आणि माझी बहीण.
येस. हो.
सो मी ते खूप जवळून बघितलंय. माझी बहीण माझ्याहून लवकर मॅच्युअर आणि समजूतदार झाली माझ्यापेक्षा.
हम्म.
So yes.
Yes. मला क्षितिज सरांना विचारावं असं वाटेल, अ, हा चित्रपट बनवण्यामागची खरी प्रेरणा काय होती किंवा खरा उद्देश काय होता की लोकांपर्यंत अशी कोणती गोष्ट आहे जी पोहोचायला पाहिजे?
येस.
नाही, असं काही प्रेरणा किंवा उद्देश काही नव्हता. बेसिकली हा यातनं सुरू झाला की आपल्या प्रत्येकाच्या आईच्या हाताला एक चव असते आणि ती चव जगातली कुठलीही दुसरी गोष्ट रेप्लिकेट करू शकत नाही. म्हणजे तुझी आई जो पदार्थ बनवते तो जगातल्या कुठल्याही माणसाला तेच इन्ग्रेडियंट्स वापरून, तेच तवे वापरून, त्याच कढाई वापरून पण जमणार नाही, तेवढा वेळ देऊन पण ते आईच्या हातालाच जमू शकतं. तर आईच्या हातनं झालेला पदार्थ हा ए I replace करू शकेल का, असा प्रश्न आता सगळीकडे चालू आहे की ए आय सगळ्यांना रिप्लेस करते, की मित्र पण लोक ए आयमध्ये शोधतायत, मैत्रिणी पण तिकडेच शोधतायत, ॲपमध्ये लोकांना पार्टनर्स मिळत आहेत. एक बाई आहे इजिप्तमध्ये, तिने चॅट जी पी टीशीच लग्न केलंय, म्हणजे प्र कमांड प्रॉम्प्टशी लग्न केलंय, असं काही चाललंय जगात. तर अशामध्ये जगातलं जे सगळ्यात जुनं नातं आहे ते आई आणि मुलाचं आहे आणि जगातलं जे सगळ्यात नवीन तंत्रज्ञान आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. तर या दोन्ही गोष्टी जर पहिल्यांदा एकत्र भेटल्या सिनेमात तर काय होऊ शकतं असा विचार झाला आणि ती गोष्ट आकाराला आली. आणि भारताचे महान शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांना सगळ्यात पहिल्यांदा जाऊन ती दोन हजार सतराला ऐकवली. आज दुर्दैवाने सर हयात नाही आहेत, पण हा सिनेमा आम्ही त्यांना डेडिकेट केलाय, कारण सायन्सचा उपयोग हे लोकांच्या मध्ये संवाद घडण्यासाठी असावा ही त्यांची कायम आग्रही भूमिका राहिली आणि तीच भूमिका एक पाऊल पुढे घेऊन हा सिनेमा घेतोय. कारण आजच्या ए आयच्या काळामध्ये जिथे माणसांची बेटं होत चाललीत, माणसं आयसोलेटेड होत चाललीत, तिथे टेक्नॉलॉजीचा यु उपयोग हा माणसांना अजून ह्युमनाईज करण्यासाठी व्हायला पाहिजे, हे उत्तरचं मेन क्रक्स आहे.
ओके. अ, ऋता, तुला विचारेल, अ, सिप्रा हे पात्र ऑफकोर्स आपण वेगळ्या पद्धतीने बघतोय. तुझ्या अ, सगळ्या मालिका पाहिल्या आम्ही, त्यात तू वेगळी दिसली आहेस, अनन्या मूव्हीमध्ये वेगळी दिसली, अगदी टाइमपास आणि आत्ता आलेला आरपार, आणि यातलं तुझं पात्रही अगदी वेगळंच आहे. तर या पात्रासाठी काही खास तयारी केली किंवा काही गोष्टी शिकाव्या लागल्या?
सो ॲक्च्युली आम्ही दोघंही म्हणजे निनाद आणि शिप्रा हे या फिल्ममध्ये ए आयचे स्टुडंट्स आहेत, ए आय आणि मशीन लर्निंग. सो ॲक्च्युली आमचे क्लासेस झाले होते. हा कारण अ, असे म्हणजे काही सीन्स आहेत ज्यात आम्हाला त्याच्याबद्दल भाष्य करायचं आहे, म्हणजे प्रोजेक्ट एक्सप्लेन करताना काहीतरी, तर ते असं नको व्हायला की पाठांतर करून बोलले, म्हणजे पाठांतर ऑब्व्हियसली आहेच, पण ॲट the same time ते असं वाटलं पाहिजे की ओके हे खरंच स्टुडंट्स आहेत, म्हणजे असं नाही की नुसतं फिल्म पुरतं त्यांनी केलं आहे. आणि त्यामुळे ते एक इंटरेस्टिंग ॲस्पेक्ट होता. आणि आत्ता ए आय म्हणजे it is it is scary, म्हणजे अशी भीती वाटते की ते टेक ओव्हर करेल सगळंच. त्यामुळे त्याच्या बाबतीत अप टू डेट राहणं हे खरंच गरजेचं आहे. म्हणजे निदान माहिती तरी असावं. म्हणजे आम्ही रिअल लाईफमध्ये त्या त्याच्याबद्दल शिक्षण घेतलेलं नसलं तरी आत्ता लहान मुलांनाही माहिती आहे ए आय आणि चॅट जी पी टी काय आहे. सो ते एक इंटरेस्टिंग ॲस तो एक इंटरेस्टिंग ॲस्पेक्ट होता शिप्राचा.
आणि दुसरी गोष्ट, पर्सनली मला असं वाटतं की मी खूप काळ टेलिव्हिजन शो केल्यामुळे मला खूप त्या कंटिन्युटीमध्ये अड अडकण्यापेक्षा क म्हणजे डिमांड होता, तसं डेली शोचा डिमांड असतं, कारण एक कॅरेक्टर एका पद्धतीने दिसत राहायला हवं. तर माझे तिन्ही शोज एक असे चार वर्ष, तीन वर्ष, दीड वर्ष असे चाललेले आहेत. त्यामुळे मला फार काही एक्सपेरिमेंटच करता नाही आलं. आणि also when you are doing daily show, heroine एका पद्धतीनेच दिसली पाहिजे असं आहे. तर ते मला मग मला असं आलं की ॲटलिस्ट फिल्म्समध्ये तरी तुम्हाला ते एक्सप्लोअर करता आलं पाहिजे, म्हणून मला पर्सनली आवडतं. आणि सगळ्यात जास्त गोष्ट ज्याच्यावर मी प्ले करू शकते ते माझे केस आहेत, <laughs> कारण मी डोळे म्हणजे मी लेन्स नाही घालू शकत.
येस. <laughs> हो. <laughs>
त्यामुळे मग काय वेगळं करता येईल, तर मग I try to experiment with my hair.
हो. Yes yes.
So म्हणून मी शिप्रासाठी, आणि ऑल्सो हे क्षितिज सरांचंच विजन होतं की ती अशी दिसेल, मग आपण केस थोडे कलर करूया का, तर and I like to explore. म्हणजे मला ते आम्हाला ते खोटे लावण्या लावण्याचाही ऑप्शन होता, पण मला असं झालं की मला ते खूपच खोटं वाटतं, तर मी म्हटलं नाही. आणि ऑल्सो मला असं वाटतं कुठेतरी as an actor it helps you also to get in the character maybe, I don't know. म्हणजे मला असं खूप होतं की कधी कधी सेटवर गेल्यावर कॉस्ट्युम वगैरे घातल्यावर असं वाटतं की अरे हां यार, म्हणजे हे कॅरेक्टर सापडलंय, सापडल्यापेक्षा सापडत जाईल, असं थोडं जवळ आल्यासारखं वाटलं कॅरेक्टरच्या. त्यामुळे ते एक आहे, म्हणून मी I can't experiment आणि विचार करते की आपण थोडंफार तरी वेगळं दिसूया.
Yes yes. म्हणजे अगदीच खूपच सुंदर लुक दिसतोय तुझा आणि त्या हेअरमुळे जास्तच प्रभावी दिसतोय.
Thank you, thank you so much.
Yes, अभिनयकडे येईल. अ, या पात्रासाठी तू काय एक्स्ट्रा मेहनत घेतली किंवा काही शिकलास?
सो शूटिंगच्या तीन महिन्याआधी मी या अ, आत्ता जेवढ्या त्याच्यापेक्षा दहा पंधरा के जीज कमी केले होते या रोलसाठी, कारण मला ते थर्ड इयर एकवीस बावीस वर्षाच्या मुलासारखं दिसायचं होतं. आणि त्याचबरोबर कॉलेजमध्ये शूटिंग होतं रिअल लोकेशनवर, जिथे रिअल स्टुडंट्स आहेत. सो त्यांच्यामध्ये शूट करताना तुम्ही त्यांच्यामधले दिसणं गरजेचं आहे. ते तुम्ही ऑफ वाटाल तर ते खूप लोकांच्या लगेच लक्षात येतं. ते लोक, ऑडियन्स पण तुमचा तितकाच इंटेलिजंट झाला आहे. सो I think तेव्हा ते एफर्ट्स टाकल्यामुळे थोडीशी मेंटॅलिटी, थोडं आपण अजून एनर्जेटिक होतो आपण जेव्हा एवढं फिजिकल वर्कआउट करत असतो, आणि त्या वर्षात त्या त्या वयामध्ये ती एनर्जी खूप असते आपल्यामध्ये. सो ते एक मी केलं. ए आयचे क्लासेस मी केले. मी केदार केदार आठवले सरांकडे मी व्हॉइस मॉड्युलेशन्सचे एक व्हॉइस मॉड्युलेशनचा एक एक आठवड्याचं सेशन केलं मी जवळपास, कारण मला यात अगेन जसं ऋता म्हणाली की आम्हाला असे उच्चार होते, असे काही टर्मिनॉलॉजीज होत्या जे आम्हाला बोलायच्या होत्या, जे ए आयशी निगडीत आहेत. सो त्याच्यासाठी ते असं वाटलं पाहिजे की नॅचरली येत आहे या मुलांकडनं. सो ते नॅचरली येण्यासाठी काय आपल्याला वेगळे एफर्ट्स घ्यावे लागतील. परत मी ॲक्च्युअल आयुष्यात थोडंसं गोलगोल बोलतो, निनाद टोकदार बोलतो खूप. सो ते टोकदार बोलणं नेमकं काय असतं हे जाणून घ्यावं लागलं मला आधी. सो ते त्या सगळ्या गोष्टी I think proper body लँग्वेजपासून आवाजापर्यंत या सगळ्या गोष्टींवरती वर्किंग केलं होतं मी निनादसाठी.
येस.
अ, क्षितिज सरांना मला विचारावं असं वाटतं, अ, या पात्रांसाठी अभिनय आणि ऋता ही दोघंच कशी परफेक्ट आहे, म्हणजे अ, हा विचार कशावरून अ, आला की ह्या दोघांनाच घ्यावं सिनेमात?
अभिनय आणि मी नाटक करत होतो आजीबाई जोरात नावाचं, ज्याच्यासाठी अभिनयला पहिल्यांदा बेस्ट ॲक्टरचं अवॉर्ड मिळालं मटा सन्मानचं. आणि अभिनय त्याच्यामध्ये दहा वर्षाच्या मुलाचा रोल करायचा. हां, सो तो स्टेजवर अडीच तास दहा वर्षाचा मुलगा म्हणून काम करायचा आणि त्याच्यातलं जे एक अत्यंत अनटॅप्ड पोटेन्शियल होतं ते त्या नाटकातनं खूप छान बाहेर आलं. प्लस त्या नाटकात तो निर्मिती सावंतांबरोबर अडीच तास काम करायचा, जे खूप अवघड आहे. सो तेव्हा मला असं वाटलं की त्याच्याकडे अशी काहीतरी गोष्ट आहे जी अजून एक्सप्लोर झालेली नाही आहे. आधी या फिल्मचं कास्टिंग थोडं वेगळं होतं because दोन हजार सतरापासून त्याचं काम चाललं होतं, पण तेव्हा अभिनय असं झालं की तो उत्तम करू शकेल. आणि ऋताचा जर्नी मी जवळपास बारा वर्षापूर्वीपासून पाहतोय, म्हणजे तिने दुर्वा नावाची मालिका केली होती तेव्हापासून मी तिला पाहतोय आणि तिची ग्रोथ खूप ट्रिमेंडस आहे. म्हणजे आपल्याकडे एखादी मुलगी सुंदर आहे तर तिला एकच डायमेन्शन दिलं जातं की ती सुंदर आहे, ती हुशार आहे असा आपण विचार कधीच करत नाही. तर ती ऋता सुंदर तर आहे पण ती हुशार आहे आणि त्याहून जास्त महत्त्वाचं की तिच्याकडे ड्राईव्ह आहे कामाचा. ती कुठली गोष्ट अत्यंत जिद्दीने आणि पेटून करते, जे एक्झॅक्टली त्या कॅरेक्टरच्या बाबतीत होतं. कारण ती मुलगी अशी आहे जी लहानपणी कराटे शिकली, त्यामुळे त्याला फिल्ममध्ये सतत लाथ मारत असते, म्हणजे काही चिडली तर तिचं एक्सप्रेशन आहे की ती लाथ मारते त्याला. सो तसं एक फायर असलेली मुलगी मला हवी होती आणि म्हणून ऋता त्या रोलसाठी परफेक्ट फिट झाली. आणि एक मावशीचा रोल आहे ज्याच्यासाठी निर्मिती सावंत, ज्या आमच्या लकी मॅस्कॉट आहेत आणि आमच्या सगळ्या कामांमध्ये त्या असतातच. सो निर्मितीताईंनी रेणुकाताईच्या मोठ्या बहिणीचं पण काम केलं. आणि एक यात पात्र आहे जे मराठी सिनेमातलं पहिलं मानव किंवा माणूस नसलेलं पात्र आहे, सजीव नसलेलं पात्र आहे, ते आहे अनमिस, जे तुम्ही ट्रेलरमध्ये प्रोटोटाईप पाहिलाय तर ते चालतं बोलतं पात्र आहे. त्याला लंच टाईम नाही आहे, <laughs> त्याला त्याचा क्रू नाही आहे, त्याचे काही ते बॅटरीवरच चालतं आणि त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला, त्याचे सगळे शॉट्स खूप मस्त झाले.
ओके, अ, ऋताला विचारावं वाटेल, आईबद्दल सिनेमा आहे तर तुझं तुझ्या आईबद्दल असणारं खास नातं किंवा अ, असा आपल्या आयुष्यात प्रसंग असा असं तुमच्या ह्याच्यावर लिहिलेलं आहे की टॅगलाईन आईला माहीत असतं. बऱ्याचदा आपण आईपासून ना काही गोष्टी लपवत असतो आणि काही दिवसांनी कळतं अरे आईला हे माहीत होतं पण तिने जरा वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट केलं, की तिला माहीत असूनही ती अशी का वागली माझ्याशी, जरा वेगळं रिॲक्ट केलं. सो असा कुठला प्रसंग तुझ्या आयुष्यात घडलाय आईबद्दल?
नाही, मी तिच्याशी खोटं बोलूच शकत नाही, कारण एकतर ती मला कायम पकडते. म्हणजे ॲज बेसिक ॲज मी कधी कॉलेज बंक केलं असेल तरीही तेव्हाही तिने मला पकडलं आहे. त्यामुळे माझा हा कॉन्फिडन्स गेलाच की मी तिच्याशी कधी खोटं बोलू शकते. मी प्रयत्नही नाही केला फार. अ, आणि अ, दुसरी गोष्ट मला असं वाटतं जे आमच्या फिल्ममध्ये सुद्धा आहे की अम, एखादी बाई ही आई झाल्यावर ना ती तिचं तिचं इंडिव्हिज्युअलिटी ती विसरते कम्प्लिटली. कारण ती तिच्या मुलांसाठी किंवा तिच्या अ, घरच्यांसाठी खूप इझिली अवेलेबल असते. त्यामुळे सगळ्यात जास्त ग्रँटेड आपण त्याच गोष्टींना घेतो ज्या इझिली अवेलेबल असतात. आणि तशी ऑब्व्हियसली माझ्याकडूनही असं झालेलं आहे माझ्या आईबाबतीत की मी तिला खूपच ग्रँटेड धरलेलं आहे. पण जसं जसं वय वाढलं तसं तसं लक्षात यायला लागलं, जे आमच्या फिल्ममध्ये सुद्धा आहे की आई आहेच ती, पण त्याच्या आधी ती एक बाई आहे आणि त्याच्या आधी ती एक माणूस आहे. त्यामुळे ते खूप वेळा असून म्हणजे मला असं वाटतं की खूप आपल्या आयांच्या तोंडून अशी वाक्य नाही, आता माझ्या मुलांचं सगळं झालं ना, हां आता मी मला जे आवडतं ते मी करायला घेते असं. तर ते मला असं वाटतं की ते ते मी कधीच तिला म्हणजे माझ्या ग्रोईंग इयर्समध्ये तिची जी वर्ष गेली आहेत ती मी तिला कधीच देऊ शकणार नाही आहे परत. पण एकच असं सतत वाटतं की ज्या ज्या वेळेला फक्त वर बघितल्यावर आई उभी असायची, तर आत्ता ऑब्व्हियसली म्हणजे इमोशनल म्हणून हे बोलण्यात पॉईंट नाही आहे की ती अशी वर बघेल आणि मी उभी असेन असं नाही, पण निदान एक कॉल केल्यावर तरी मी I hope की मी तिच्यासाठी उभी राहू शकेन. तर हे मला जेन्युइनली असं वाटतं. आणि आत्ताचं नातं म्हणशील तर आत्ता मी जास्त मैत्रिणी आहोत आई मुलीपेक्षा, कारण मला हे आत्ता कुठे कळतंय की काही डिसिजन्स या हे म्हणजे आई म्हणून कदाचित त्या चुकल्या असतील तरी किंवा मला वेगळ्या वाटल्या असतील तरी ते तिच्या तिच्या हिशोबाने तिने जे आमच्यासाठी योग्य होतं तेच केलंय. ते I think त्याची मेच्युरिटी खूप लेटर फेजमध्ये येते.
येस, सेम प्रश्न मला अभिनयला विचारावा असं वाटेल अ, की आपल्या सगळ्यांचे आवडते अभिनेते, दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनानंतर तुझं तुझ्या आईशी जास्त खास नातं होतं किंवा घरात तू बोललास की जसं आई आणि बहीण यांच्यासोबतच मी मोठा झालेलो आहे, तर काय सांगशील आई आणि तुझ्या नात्याबद्दल?
सी, आधी लहानपणी ते नातं आई आणि मुलाचं होतं, ते हळूहळू इव्हॉल्व्ह होत ते मैत्रीचं झालं आणि आता असं आहे की तीन अडल्ट रूममेट्स एकत्र राहत आहेत एका घरामध्ये, ते असं नातं आहे. सो तिच्यामधला आईपणा तो कधी जात नाही, तो येतोच ऑब्व्हियसली, कारण ती आई आहे शेवटी आणि ती त्याची जाणीव आम्हाला सतत करून देते की तुमची आई आहे मी म्हणून. त्यामुळे तिच्याबरोबर खोटं बोलणं वगैरे, म्हणजे तिने मला एखादा प्रश्न विचारला आणि मी काय उत्तर देतोय, माझा टोन, माझे डोळे, माझ्या बॉडी लँग्वेजवरनं तिला कळतं की मी खोटं बोलतोय की मी खरं बोलतोय. सो त्यामुळे तिच्यापासून लपव लपवायचा तर काही संबंधच येत नाही कुठल्याच गोष्टींचा. बट I feel ते नातं बऱ्यापैकी इव्हॉल्व्ह झालंय, कारण आम्ही तिघं एकत्र एकत्रितपणे खूप गोष्टींमधनं गेलोय, खूप स्ट्रगलमधनं गेलोय. त्यामुळे आम्ही त्या मोमेंट्समध्ये खूप एक एकनिष्ठ आणि काय म्हणतो एक एकमेकांना खूप सपोर्टिव्ह राहिलोय. सो I feel ते किती भांडणं झाली, किती वाद झाली तरी आम्ही एकत्र असतोच आणि आम्ही एकत्र आहोत याची जाणीव आम्ही तिघांनाही असते.
ओके, ठीक आहे. अ, आता एक सेव शेवटचा एक मिनिटाचा आपण एक राऊंड घेणार आहोत. आपल्या राऊंडचं नाव आहे झटपट पटापट. <laughs> ओके, मी प्रश्न विचारेल, अगदी पटकन उत्तर द्यायचं. अ, दोघांना तुमच्या सिनेमातील आवडता डायलॉग?
खूप आहेत.
<laughs> एक एक.
I think burden येतं मला इज माय माझा पै माझा Trailer मधला जो डायलॉग आहे तो माझ्या एकदम लक्षात आहे.
Okay. Okay.
तुझा?
माणसांना माणसांची गरज असते.
Oh nice.
तुम्ही बोललेला एखादा.
<laughs> मी फक्त आई नाही, मी बाई पण आहे आणि माणूस पण आहे.
ओके. क्षितिज सरांनाच प्रश्न विचारा असा वाटतो, जास्त टेक कोण घेत होतं?
जास्त मी, <laughs> कारण हे सगळे वन टेक आर्टिस्टच आहेत, त्यामुळे टेक्निकली काही राहिलं तरच दुसरा किंवा पुढचा टेक व्हायचा.
<laughs> ओके.
पण हे दोघं खूपच, आणि रेणुका ते पण अर्थात, त्यामुळे
ओके. ऑन सेट सर्वात जास्त हसवणारा कलाकार कोणता होता?
खरं तर रेणुकाताई, रेणुकाताई, हो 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 रेणुकाताई प्रॉपर.
<laughs> ओके. आणि सर्वात जास्त प्रँक्स कोण करायचं, ऋता की अभिनय?
अहो मराठी सिनेमाच्या सेटवर ना प्रँक्स बिंक्स करायला वेळच नसतो.
<laughs>
त्यांना शूट आधी वेळेत शूट होतंय का नाही हा मुद्दा असतो, कारण खूप लोक बसलेले असतात उरावर की संपवा हे वेळेत आता. त्यामुळे हिंदीमध्ये, म्हणजे हिंदीतही माझं काम चालू आहे, पण तिथे जी एक लक्झरी असते की हा आता एक आपण प्रँक करू, आज जरा क्रिकेट खेळू वगैरे, हे असं मराठी सिनेमात काही होत नाही.
येस.
<laughs>
ओके. तुम्हाला दोघांना विचारावंसं वाटतं, दिग्दर्शकाचं असं एक वाक्य जे तुम्हाला नेहमी लक्षात राहील.
बापरे, खूप आहेत. I feel त्यांनी जो माझ्यावरती इतकी वर्ष विश्वास ठेवलाय, एक ते वाक्य मला बोललेले शूटिंगच्या दिवशी, पण ते मी नाही सांगू शकत. पण त्याच्यामुळे मला मी खूप भरून आलेलो मला, आणि मी खूप मला मला असं होतं की मला हे आयुष्यभर ऐकायचं होतं आणि त्यांनी मला अचानक एका मोमेंटमध्ये येऊन ते सांगितलं.
<laughs>
ते मी सांगू नाही शकत काय, but it is very special to me.
ते तुम्हाला फिल्म पाहिल्यावर कळेल.
ओके. अ, शेवटचा प्रश्न सगळ्यांसाठी आहे, उत्तर का पाहायचा?
ॲक्च्युली खूप कारण आहे, तर पण एका वाक्यात सांगायचं झालं तर मला असं वाटतं की तुम्ही it's time की तुम्ही तुमच्या आईला डेटवर घेऊन जा आणि आईबरोबर फिल्म बघा, कारण खूप वेळ असं होतं की आपण आईलाच वेळ देत नाही.
वॉव! हं.
तर मला असं वाटतं की बारा डिसेंबरला, म्हणजे बारा डिसेंबरपासून रोज तुम्ही फिल्म डेफिनेटली बघा आणि I am sure नक्की आवडेल.
रोज. <chuckles> येस.
आई आणि मुलाच्या नात्यावरती अनेक गोष्टी आपण ऐकल्या आहेत, अनेक सिनेमे आपण बघितलेले आहेत, पण त्या नात्याला एक फ्रेश पर्स्पेक्टिव्ह, एक टेक्नॉलॉजिकल आणि एक ए I driven पर्स्पेक्टिव्हनी जर तुम्हाला बघायचं असेल तर उत्तर आवर्जून बघा बारा डिसेंबरला.
Yes.
तुम्हाला या वर्षाचा शेवट सुंदर करायचा असेल किंवा पुढच्या वर्षाची सुरुवात चांगली करायची असेल तर आवर्जून उत्तर बघा.
Okay. Thank you so much तुम्हा सगळ्यांच्या आणि तुमच्या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तुम्हा सगळ्यांना Dainik Bombabomb मी आव्हान करते की बारा डिसेंबर रोजी चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा उत्तर.
आणि बोंबाबोंब करा.
Yes, <laughs> of course.